नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पंतप्रधानांच्या दौऱ्याची ठाण्यात जोरदार तयारी, दूर्गेश्वरी देवीच्या आगमन सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची उपस्थिती आणि ठाणे शहर पोलिसांनी केले निर्बंध जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाच तारखेला ठाण्यात दौऱ्यावर येत आहेत. त्यावेळेला त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन, अनेक प्रकल्पांचं उद्घाटन तसंच जनोपयोगी योजनांचा शुभारंभ होणार आहे. हा दौरा ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गौरवाचा आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की पंतप्रधान मोदी हे केवळ देशातच नव्हे तर जगात सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत. आजच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रयत्नांमुळे मिळाला आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा विशेष अभिमानाचा क्षण आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी पंतप्रधानांच्या सभास्थळाची पाहणी केली. ते म्हणाले की सर्व तयारी जोरात सुरू आहे आणि या सभेला लाखोंच्या संख्येनं लोक हजेरी लावणार आहेत. ही सभा अभूतपूर्व असेल, अशी सभा याआधी कधीच पाहिली नसेल. मुख्यमंत्री शिंदे यांनी ठाणेकरांना आवाहन करताना म्हटलंय की लोकांनी मोठ्या संख्येनं या ऐतिहासिक सभेत सहभागी व्हावं. ठाणेकर हे नेहमी शिस्तबद्ध असतात, त्यामुळे या सभेतही त्यांनी नियमांचं पालन करून शांततेत सहभाग नोंदवावा अशी माझी विनंती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ठाणे दौऱ्याबद्दल ठाणेकरांमध्ये उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हा दौरा ठाण्यासाठी विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल.
मोदीजी आल्यानंतर हे कार्यक्रम जे उपक्रम जे आहेत हे सुरू होतील आणि त्यांना त्यामध्ये ठाण्याच्या विकासामध्ये अधिक भर पडेल आणि ठाण्याच्या विकासाच्या काय म्हणतो मानाच्या एक मानाचा तुरा खोवला जाईल. असं हे ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे आणि या ऐतिहासिक शहर आणि ऐतिहासिकपण जपण्याचा आपण प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये चार चांद लागतील एवढंच सांगतो.
सर, नियोजन संदर्भात काही विशेष निर्देश संबंधित अधिकारी किंवा इतर लोकांना दिले?
नियोजन बघा, सगळे पूर्ण सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी सगळे इथे आपल्याला कामाला लागलेले आहेत. नियोजनामध्ये कुठली त्रुटी राहणार नाही, कारण प्रधानमंत्री महोदयांचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे सगळी काळजी आम्ही आणि आमची सर्व टीम घेणार.
सर, एकंदरीत किती लोक गर्दी?
सर, रेकॉर्ड ब्रेक गर्दी असणार आहे.
रेकॉर्ड ब्रेक, आतापर्यंत सगळे रेकॉर्ड तुटतील आणि पुढे मोदी साहेबच याचा रेकॉर्ड तोडू शकतील, अशा प्रकारची मोठी भूतो न भविष्यतो अशा प्रकारची ही सभा आणि अशा प्रकारचा हा लोकार्पणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतो.
सर, सामान्य जनतेला जे येणार किंवा सर्व सामान्य जनतेला काही निर्देश देणार का?
सामान्य जनता निर्देश म्हणजे आपण फक्त शिस्तीचं पालन केलं पाहिजे. या ठिकाणी येताना आणि जाताना सुरक्षेचे सर्व उपाय त्याची खबरदारी घेतली पाहिजे आणि आपल्या ठाण्यामध्ये मोदीजी येत आहेत हा आपला अभिमान आहे आणि मग प्रत्येकाने सगळ्या गोष्टी ज्या आहेत नियमाच्या सगळ्या त्याचं पालन केलं पाहिजे आणि एक शिस्तप्रिय ठाणेकर हे दाखवलं पाहिजे.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना सर्वजण मातोश्रीवर येत असत. आता मुख्यमंत्रीपदाच्या लालसेपोटी बाळासाहेबांचे वारस दिल्लीत गल्लोगल्ली फिरतायत, असे टीकेचे बाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठाचं नाव न घेता सोडलेत. जय अंबेमा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरी देवीचा आगमन सोहळा गुरुवारी संस्मरणीय ठरला. देवीच्या मिरवणुकीत यंदा दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत चार्टर्ड विमानानं देवीच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. याप्रसंगी मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. धर्मवीर आनंद दिघे यांनी प्रारंभ केलेल्या टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरीच्या आगमन सोहळ्यात शिवसेनेचे दोन्ही गट सहभागी झाले होते. कळवा ते ठाणे दरम्यान चालणाऱ्या देवीच्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथकांचं सादरीकरण, पारंपरिक वेशभूषेतील लोकनृत्य, तुतारी, संबळवादकांची पथकं यांच्या सहभागासोबतच रस्त्याच्या दुतर्फा हजारो नागरिकांची गर्दी झाली होती. यावेळेला मुख्यमंत्री, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे इत्यादींसह उबाठा गटाचे माजी खासदार राजन विचारे हजारोंच्या संख्येनं भाविक उपस्थित होते. देवीच्या आगमन सोहळ्यात मुख्यमंत्री सहभागी झाल्यामुळे यंदाच्या मिरवणुकीमध्ये गर्दीनं उच्चांक गाठला होता. दुपारी सुरू झालेली ही मिरवणूक सायंकाळी उशिरापर्यंत सुरू असल्यानं वाहतूक कोंडी सोडवताना पोलिसांची चांगलीच दमछाक झाली. प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना मुख्यमंत्र्यांनी उबाठावर टीकेचे बाण सोडले. मुख्यमंत्री म्हणून नाव जाहीर करा यासाठी केविलवाणा प्रकार सुरू आहे. एकेकाळी सर्वजण मातोश्रीवर यायचे, आता बाळासाहेबांचे वारस दिल्लीत गल्लोगल्ली फिरतायत असं स्पष्ट करत दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राच्या जनतेला ज्यांनी धोका दिला त्यांना महाराष्ट्राची जनता घरी बसवेल असं भाकीतही मुख्यमंत्र्यांनी वर्तवले. नरेंद्र मोदी शनिवारी ठाण्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत पंतप्रधान लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी ठाणे शहरातील कासारवडवली येथे ते जाणार आहेत. पंतप्रधानांच्या ठाणे शहर दौऱ्यात मुख्यमंत्री शिंदे यांचे होमटर्फ इथे मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीस जवळ आल्यानं या भेटीला राजकीय महत्त्व प्राप्त होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या ठाणे दौऱ्यादरम्यान ठाणे शहर पोलिसांनी वाहतूक वळवणं आणि निर्बंध जाहीर केलेत. गुरुवारपासून हे निर्बंध लागू झाले असल्याचं पोलिसांनी सांगितलं. ठाणे स्टेशन ते Ghodbunder road, service road, DMart ते टायटन हॉस्पिटल, ओवळा ते वाघबीळ नाका या रस्त्यांवर वन वे ठेवण्यात येणार असल्याचं पोलिसांच्या निवेदनात म्हटलंय. टायटन हॉस्पिटल ते डीमार्टपर्यंत कोणत्याही वाहनांना सर्व्हिस रोडनं जाण्यास परवानगी नाही. टायटन हॉस्पिटलमध्ये वाहनं थांबवली जातील. टायटन हॉस्पिटलमधून डीमार्टकडे जाण्यासाठी वाहनधारक ओवळा सिग्नलवरून मुख्य रस्ता घेऊन कासारवडवली, आनंदनगर, वाघबीळ रोड मार्गे जाऊ शकतात. वाघबीळ नाका ते ओवळा इथे सर्व्हिस रोड वापरून कोणत्याही वाहनांना जाऊ दिलं जाणार नाही. वाघबीळ नाका सिग्नलवर वाहनं थांबतील. वाघबीळ नाका ते आनंदनगर आणि कासारवडवलीकडे जायचे असलेले वाहन चालक T J S P Chowk, children traffic park मार्गे जाऊ शकतात. वाघबीळ नाक्याहून ओवळा इथे जाण्यासाठी वाहनधारक वाघबीळ पुलाखालून मुख्य रस्ता घेऊ शकतात.
टायटन हॉस्पिटल ते डीमार्ट सर्व्हिस रोडपर्यंत नो पार्किंग झोन असेल. वाघबीळ नाका ते आनंदनगर नाका या भागातही नो पार्किंग झोन असणार आहे. जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये तीन हजार दोनशे एकसष्ट सार्वजनिक स्रोत आहेत. या स्रोतांचं सर्वेक्षण प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत करण्यात येणार असून शुद्ध अशुद्ध इत्यादी वर्गीकरणाद्वारे त्या त्या ग्रामपंचायतींना लाल, हिरवे, पिवळे, चंदेरी कार्ड वितरित करण्यात येणार आहेत. जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद ठाणे यांच्यामार्फत पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि सनियंत्रण कार्यक्रम राबवण्यात येतोय. सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांचे स्वच्छता सर्वेक्षण एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू असून एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत पूर्ण करण्यात येणार आहे. पाणी गुणवत्ता सर्वेक्षण आणि सनियंत्रण कार्यक्रमांतर्गत पावसाळ्यापूर्वी आणि पावसाळ्यानंतर असे वर्षातून दोन वेळेला स्रोतांचे स्वच्छता सर्वेक्षण करण्यात येतं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे आणि प्रकल्प संचालक जलजीवन मिशन अतुल पारसकर यांनी हे सर्वेक्षण वेळेत पूर्ण करण्याचे आदेश आरोग्य विभागाला दिलेत. जिल्ह्यातील चारशे एकतीस ग्रामपंचायतीमधील तीन हजार दोनशे एकसष्ट सार्वजनिक स्रोत आहेत. त्यापैकी कल्याण तालुक्यात दोनशे, भिवंडी तालुक्यात आठशे नव्वद, अंबरनाथ तालुक्यात दोनशे बत्तीस, मुरबाड तालुक्यात आठशे बारा, शहापूर तालुक्यात एक हजार एकशे सत्तावीस पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची संख्या असून एकूण तीन हजार दोनशे एकसष्ट स्रोत ठाणे ग्रामीण भागात आहेत. ग्रामपंचायतीमधील सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या तीव्र जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून असल्यास त्या ग्रामपंचायतीला लाल कार्ड देण्यात येणार आहे. ग्रुप ग्राम ग्रामपंचायतीमध्ये एका गावात जरी वरील निष्कर्ष आढळल्यास त्या ग्रामपंचायतीस संबंधित गावास लाल कार्ड देण्यात येणार आहे. ग्रामपंचायतीमधील सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या कमी जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून असल्यास त्या ग्रामपंचायतीला हिरवं कार्ड देण्यात येईल. ग्रामपंचायतीमधील सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त लोकसंख्या तीव्र जोखीम अथवा कमी जोखमीच्या स्रोतांवर अवलंबून नसल्यास त्या ग्रामपंचायतीस पिवळं कार्ड देण्यात येईल. ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये देखील एका गावात वरील निष्कर्ष आढळल्यास त्या ग्रामपंचायतीस संबंधित गावाचं नाव टाकून पिवळं कार्ड देण्यात येईल. सलग पाच वर्ष साथीचा उद्रेक न झालेल्या आणि पाच वर्ष हिरवं कार्ड मिळालेल्या असे दोन्ही निकष पूर्ण करणाऱ्या ग्रामपंचायतीस चंदेरी कार्ड देण्यात येणार आहे. नियमानुसार प्रकल्पासाठी आवश्यक असणारी जमीन ताब्यात नसताना तसंच विकास आराखड्यानुसार जागा राखीव करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली नसताना पालिका कुणाच्या तरी दबावाखाली विशिष्ट कंत्राटदारास समोर ठेवून अटी आणि शर्थी तयार केल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी केला आहे. वास्तविक महालेखापालाने या प्रकल्पाबाबत निविदा प्रक्रिया राबवण्यापूर्वी कोणकोणत्या बाबींची पूर्तता करणे आवश्यक आहे याबाबत सूचना करणं आवश्यक असताना त्यांनी याकडे पूर्णपणे डोळेझाक केल्यानंच निविदा प्रसिद्ध करण्याची घाई करण्यात येते. पालिका भवन इथे बांधण्यात येणाऱ्या भूखंडावर विकासकानं रेराकडे सादर केलेला मंजूर नकाशान्वये प्रस्तावित जलकुंभ बांधण्याचं काम सुरू असलेलं देखील थांबवण्याची नोटीस पालिका प्रशासनानं विकासकास दिली आहे. यापूर्वी देखील याच रहिवासी वापराच्या भूखंडाचा वापर बदल करून पार्क करता आरक्षित करण्यात आले होते.
याबाबत पालिकेच्या अठरा जानेवारी दोन हजार बावीसच्या महासभेत रेमंड कंपनीला मिळणारे एकत्रित ॲम्युनिटीमध्ये पालिका भवन, ओपन पार्किंग टर्मिनल आणि खेळाचं मैदान बांधण्याचा बाबतचा प्रस्ताव ठराव मंजूर आहे. तरीसुद्धा स्वतःचा भूखंड सोडून त्याआधी पार्कसाठी आरक्षित केलेल्या भूखंडाचा पुन्हा एकदा वापर बदल करण्यात येत असल्यानं कुणाच्या तरी दबावाखाली करण्यात येत असल्याचा संशय निर्माण होतोय. तसंच या इमारतीत साडेसातशे कोटी खर्च होणार असून राज्य सरकारनं अडीचशे कोटी रुपयांचा निधी दिलाय. उर्वरित पाचशे कोटींची तरतूद कुठून करण्यात येणार याबाबत कुठलीही स्पष्टता अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. राज्य सरकारकडून देण्यात आलेल्या निधीची तारीख आणि निविदा सूचना काढण्याची तारीख यामध्ये देखील बरीच तफावत आढळून येते. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करण्यात यावी. तोपर्यंत आरक्षित भूखंडाचा वापराचा फेरबदल तसंच भूखंडाचा फेरबदल, आरक्षणाचा फेरबदल आणि संबंधित निविदा प्रक्रिया स्थगित करण्यात यावी अशी मागणी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे.
आघाडीचा थेट आरोप आहे की हा जो भूखंड आहे हा अनधिकृत आहे.
नक्की तुमचा विकासाला विरोध का कशाला विरोध?
आमचा विकासाला विरोध नाही, आमचा कायदेशीर विकासाला पाठिंबा आहे. महानगरपालिकेने ठराव केलेला होता की रेमंड कंपनी जेव्हा बंद झाली आणि शंभर एकरचा भूखंड जेव्हा विकसित करण्यासाठी रेमंडच्या मालकाने प्रस्ताव दाखल केला, त्यावेळेस क्लिअर कट आम्ही ठराव केलेला होता की जी पंचवीस एकर मिळणारी ॲम्युनिटी आहे तिच्यामध्ये महापालिका भवन बनवावं, ओपन खेळाचं मैदान ठेवावं, ओपन पार्किंग स्पेस ठेवावी. हा महापालिकेचा आमचा स्वतःचा प्राधिकरणाचा ठराव असताना आत्ता ती ॲम्युनिटी परत बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्याच्या बदल्यात जे आरक्षणं आपली आहेत, पार्कची आरक्षणं, गार्डनची आरक्षणं, ती बाजूला करून त्या कोपऱ्यात आज कुठेतरी महापालिका भवन स्वखर्चाने बांधण्याचा जो घाट महापालिकेतर्फे सुरू आहे किंवा महाराष्ट्र सरकारतर्फे सुरू आहे ते चुकीचं आहे. रेमंडच्या मालकाने स्वतः कबूल केलेलं होतं की मी ॲम्युनिटीमध्ये स्वतःच्या खर्चाने विकासकाने दिलं होतं की आम्ही बांधून देऊ तुम्हाला महापालिका भवन, असं मी स्वतः ठराव केलेला होता. आम्ही महासभेत सर्वपक्षीय ठराव झालेला होता, महापौरांनी त्याच्यावर सही पण केलेली होती नरेश म्हस्केंनी आणि प्रताप सरनाईकांनी पण मागणी केलेली होती आणि ते कबूल केलेलं होतं. मग असं असताना तर ते बाजूला ठेवून बेकायदेशीररित्या दहा दिवसातच हे आरक्षण हटवून आणि ही निविदा घाईघाईत मागून बेकायदेशीर प्रक्रिया राबवून आत्ता केवळ पी एम येणार आहेत आणि पी एमना त्या ठिकाणी आणायचं आणि उद्घाटन करायचं याला आमचा विरोध आहे. आणि तिथे स्थानिक जी जनता आहे जिला रेमंडने घरं विकली आहेत त्यांची पाण्याची टाकी बंद करून तोही भूखंड कब्जा करायचा याला आमचा विरोध आहे आणि तो पार्क हटवायचा याला आमचा विरोध आहे. पर्यावरणाचा धोका निर्माण झालेला आहे, त्यामुळे महापालिका भवन पाहिजे पण ते योग्य ठिकाणी पाहिजे, ते रस्त्यावरती पाहिजे, सगळे तिथे जाऊ शकले पाहिजेत अशा ठिकाणी पाहिजे. ते कुठेतरी एका कोपऱ्यात घेऊन आज सगळ्या बिल्डिंगच्या मध्ये घेऊन काही उपयोग नाही, त्याला आमचा विरोध आहे.
भारत सरकारनं मराठी भाषेला शास्त्रीय भाषा म्हणून मान्यता दिल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचं वातावरण आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी ही भावना आज प्रत्येक मराठी माणसाच्या मनात भरून वाहते. या ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करत महाराष्ट्रातील साहित्यिक, बुद्धिजीवी, समाजसेवी आणि सर्वसामान्य जनतेनं आपापल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मातृभाषेच्या या मान्यतेबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आनंद व्यक्त केलाय. फडणवीस म्हणाले की मराठी ही महाराष्ट्राची ओळख आहे आणि तिचा सन्मान म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचा सन्मान आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला जागतिक स्तरावर आणखीन बळकटी मिळेल. मराठी भाषेचे शास्त्रीय दर्जा मिळणं हे मराठी साहित्य, कला आणि संस्कृतीसाठी ऐतिहासिक टप्पा ठरेल. त्यांनी या निर्णयाचे श्रेय महाराष्ट्रातील जनतेला आणि त्यांच्या सांस्कृतिक योगदानाला दिले.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पंतप्रधानांच्या दौऱ्याची ठाण्यात जोरदार तयारी, दूर्गेश्वरी देवीच्या आगमन सोहळ्यात मुख्यमंत्र्यांची उपस्थिती आणि ठाणे शहर पोलिसांनी केले निर्बंध जाहीर. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.